नमस्कार सर्वांना, Prinaya cornerमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये हिवाळ्यातील उपयुक्त टिप्स आपण पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 1. हिवाळ्यामध्ये मेकअप करताना फाउंडेशनमध्ये 1 ते 2 थेंब खोबरेल तेल मिक्स करावे, नंतर चेहऱ्याला लावावे. यामुळे चेहऱ्यावर फाउंडेशन व्यवस्थित बसते. 2. हिवाळ्यामध्ये चेहरा खूप कोरडा होतो, त्यामुळे शक्यतो साबणचा वापर करू नये. त्याऐवजी फेसवॉश किंवा क्लिन्झिंग मिल्कचा किंवा बेसनमध्ये दूध मिक्स करून त्याने चेहरा साफ करावा. यामुळे चेहरा कोरडा होणार नाही, चेहरा मऊ राहील. 3. हिवाळ्यामध्ये ज्यांची स्किन खूप ड्राय होते त्यांनी दुधाच्या सायमध्ये थोडीशी हळद टाकून चेहऱ्याला लावावी. 10 मिनिटांनंतर चेहरा कोमट पाण्याने धुवून टाकावा. चेहऱ्यावरील ड्रायनेस कमी होते. 4. हिवाळ्यामध्ये रात्री झोपताना चेहऱ्यावर तूप लावून झोपावे. यामुळे चेहरा चमकेल तसेच चेहरा मऊ पडेल. 5. थंडीच्या दिवसामध्ये पाणी पिणे खूप गरजेचे आहे. आपल्या शरीरात जर पाण्याची कमतरता जर झाली तर आपली त्वचाही कोरडी पडते. त्यामुळे दिवसभरामध्ये 2 ते 3 लिटर पाणी पिणे गरजेचे आहे. थंडीमध्ये पाणी पिण्याचे प्रमाण कमी होते, त्यामुळे आपली त्वचाही हिवाळ्यामध्ये कोरडी पडते. 6. हिवाळ्यामध्ये आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे खोबरेल तेल टाकून आंघोळ करावी किंवा आंघोळ करण्याआधी अंगाला तेल लावून मालिश करावी आणि 15 मिनिटांनंतर आंघोळ करावी. यामुळे त्वचा मुलायम राहते. 7. हिवाळ्यामध्ये जशी त्वचेची काळजी घेतो तशीच आपल्या ओठाची सुद्धा काळजी घ्यावी. त्यामुळे रात्री झोपताना लिप बाम लावून झोपावे. जर लिप बाम नसल्यास ओठांना तूप लावून झोपावे. यामुळे होठ कोरडे पडणार नाही आणि होठांना गुलाबी रंग कायम राहील. 8. हिवाळ्यामध्ये जरी ऊन नसले तरी पण चेहऱ्याला सनस्क्रीन लावावे, कारण की सनस्क्रीनमुळे आपली त्वचा ही टॅन होत नाही. त्यामुळे हिवाळ्यातसुद्धा सनस्क्रीन लावायला विसरू नका. 9. हिवाळ्यामध्ये ज्यांचे हातपाय किंवा चेहरा खूप ड्राय होतो त्यांनी त्यांच्या त्वचेला जे सूट होईल ते मॉइश्चराईज दिवसातून 2 वेळेस लावावे, म्हणजे सकाळी आणि रात्री झोपताना. 10. हिवाळ्यामध्ये आपला चेहरा खूप डल होतो, त्यामुळे हिवाळ्यामध्ये फळांचा ज्यूस पिणे खूप गरजेचे आहे. पण फळांचे ज्यूस हे सकाळी किंवा दुपारी प्यावे, रात्री फळाचे ज्यूस पिऊ नये. हिवाळ्यात फळाचे ज्यूस पिल्यास त्वचेवर चमक येते. 11. हिवाळ्यामध्ये जर कुठे फंक्शनला किंवा लग्नाला जायचे असेल आणि पार्लरला जाण्यास वेळ नसेल त्यांनी मसूर डाळ ही एकदम बारीक करून त्याची पेस्ट चेहऱ्याला लावावी आणि 15 मिनिटांनी कोमट पाण्याने चेहरा धुवून टाकावा. यामुळे चेहरा टवटवीत होतो आणि मुलायम होतो. 12. हिवाळ्यामध्ये रात्री झोपताना चेहऱ्याला नाईट क्रीम लावून झोपावे. जर तुमच्याकडे नाईट क्रीम नसेल तर झोपताना चेहऱ्याला तूप लावून झोपावे किंवा ॲलोवेरा जेल लावून झोपावे. यामुळे चेहरा हा नेहमी मुलायम राहील. 13. जेव्हा कधी तुम्हाला चेहऱ्याला फेस पॅक लावायचा असेल तर हिवाळ्यामध्ये रात्री झोपताना चेहऱ्याला फेस पॅक लावावा, कारण की दिवसा चेहरा हा ऊन आणि धुळाच्या संपर्कामध्ये येतो, त्यामुळे तेवढा चांगला रिझल्ट दिवसा येत नाही.
14. हिवाळ्यामध्ये रोज रात्री झोपण्यापूर्वी बेंबीमध्ये सरसोचे 2 थेंब टाकून झोपावे. यामुळे आपले होठ हे मुलायम राहतात. 15. हिवाळ्यामध्ये थंडी खूप जास्त प्रमाणात असते, त्यामुळे आपण एकदम कडक पाण्याने आंघोळ करतो, त्यामुळे आपली त्वचाही कोरडी पडते. त्यामुळे हिवाळ्यामध्ये अति कडक पाण्याने आंघोळ करू नये, कोमट पाण्याने आंघोळ करावी. 16. तसेच हिवाळ्यामध्ये केस धुताना अति गरम पाण्याचा वापर केल्यास केस हे गळू लागतात, केस हे कमकुवत होतात, त्यामुळे केस हे अति कडक पाण्याने धुवू नये. 17. हिवाळ्यामध्ये मेकअप करायचा असला तर लाईट शेडचा फाउंडेशनचा वापर करावा, कारण की या दिवसामध्ये चेहरा पहिलेच कोरडा राहतो, त्यामुळे तुम्ही डार्क शेडचा फाउंडेशन लावला तर चेहऱ्यावर अधिक प्रमाणात उठून दिसेल. 18. हिवाळ्यामध्ये 15 दिवसाला किंवा महिन्यातून एकदा चेहऱ्याला फेस मास्क लावावा, यामुळे चेहरा मऊ आणि मुलायम राहण्यास मदत होते. 19. हिवाळ्यामध्ये आंघोळ केल्यानंतर टावेलने खूप जोरात अंग रगडू नये. असे केल्यास आपली त्वचाही कोरडी पडते, तसेच त्वचेवरचे सालपट निघू लागतात. 20. हिवाळ्यामध्ये मेकअप करण्याच्या आधी चेहऱ्याला मॉइश्चराईज नक्की लावावे. जर मॉइश्चराईज न लावता फाउंडेशन लावल्यास चेहऱ्यावर बरोबर मेकअप बसणार नाही आणि मॉइश्चराईज लावल्यानंतर मेकअप केल्यास चेहऱ्यावर मेकअप जास्त वेळ टिकून राहतो. 21. हिवाळ्यामध्ये किंवा कधीही चेहऱ्यावर मेकअप केल्यास रात्री झोपताना चेहऱ्यावरचा मेकअप काढून झोपावे, म्हणजे चेहरा फेसवॉश करून झोपावा आणि झोपताना नाईट क्रीम लावून झोपावे किंवा बदाम तेल लावावे. 22. हिवाळ्यामध्ये होठ फाटू नये म्हणून होटांना लोणी किंवा दुधाची साय किंवा तूप लावून झोपावे किंवा बाजारामध्ये लिप बाम उपलब्ध आहे ते वापरावे. 23. हिवाळ्यामध्ये टाचाला भेगा पडू नये म्हणून रोज रात्री झोपताना टाचांना वॅसलीन लावावे, त्यामुळे टाचा मऊ राहतील. 24. पायाला खूप भेगा पडल्यास कोमट पाण्यामध्ये थोडेसे गुलाबजल टाकावे व त्यामध्ये 10 ते 15 मिनिटे पाय भिजून ठेवावे, यामुळे पाय मुलायम होतील. 25. हिवाळ्यामध्ये चेहरा धुताना कोमट पाण्याचा वापर करावा, अति थंड पाण्याचा वापर करू नये. थंड पाण्यामुळे चेहरा लवकर उलतो आणि चेहऱ्यावर सुरकुत्या येतात. 26. हिवाळ्यामध्ये चेहऱ्यावर कधीही स्क्रब करू नये, असे केल्यास चेहरा हा कडक होऊ शकतो. जर तुम्हाला चेहरा क्लीन करायचा असल्यास क्लिन्झिंग मिल्कचा वापर करावा. 27. हिवाळ्यामध्ये घरातील फरशी खूप थंडी पडलेली असते, त्यामुळे सॉक्स किंवा चप्पलचा वापर करावा, कारण की आपल्या पायामधून थंडवा आपल्या शरीरात जाऊन आपल्याला बिमार करू शकते. 29. हिवाळ्यामध्ये होईल तेवढा गरम कपड्याचा वापर करावा, जसे की स्वेटर, सॉक्स, कानटोपी इत्यादी. 30. हिवाळ्यामध्ये आंघोळ झाल्यावर अंग जेव्हा ओले असते तेव्हाच त्वचेवर मॉइश्चराईज लावावे, यामुळे चेहरा आणि त्वचा मुलायम राहते. 31. हिवाळ्यात आपल्या आहारामध्ये उबदार गोष्टीचा समावेश करा. सूप, हळदीचे दूध आणि ताजी फळे आणि ड्रायफ्रूट्स, डिंकाचे लाडू यांचा समावेश आहारामध्ये ठेवावा. या गोष्टी शरीराला आतून उबदार आणि निरोगी ठेवतात. 32. हिवाळ्यामध्ये शक्यतो आईस्क्रीम, कोल्ड्रिंक यासारखे थंड पदार्थ खाऊ नये, यामुळे आपण आजारी पडू शकतो.
33. हिवाळ्यामध्ये ज्वारीच्या ऐवजी बाजरीच्या भाकरीचे सेवन करावे, कारण की बाजरी ही उष्ण असते आणि बाजरी ही शरीराला आतून गरम ठेवते. 34. हिवाळ्यामध्ये चहा आणि कॉफी पिण्याचे प्रमाण जास्त प्रमाणात वाढते, पण चहा आणि कॉफी अतिप्रमाणात पिऊ नये, कारण की यात कॅफीनची मात्रा जास्त प्रमाणात असते. यामुळे डिहायड्रेशन, पाचनची समस्या, चिंता, झोपेचे विकार आणि बरेच काही होऊ शकते. त्यामुळे अतिप्रमाणात चहा आणि कॉफी पिऊ नये. 35. हिवाळ्यात तुमचे शरीर हे निरोगी राहावे असे वाटत असल्यास हे करा. जसे की थंडीमुळे अनेकजण वॉकिंग, योगा आणि इतर व्यायाम कमी प्रमाणात करतात. मात्र या सर्व क्रिया सुरू ठेवाव्यात. तुमच्या फिटनेससाठी हे महत्त्वाचे आहे. नियमित व्यायाम केल्याने कॅलरी बर्न होते आणि शरीरात उष्णताही राहते. यामुळे थंडीचा प्रभाव कमी होतो आणि दिवसभर तुम्ही ऊर्जावान राहता. 36. थंडीच्या काळात अनेक जणांना नीट झोप लागत नाही. यामुळे त्यांच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतो. झोप कमी झाल्याने चिडचिड, अपचन आणि वजन वाढण्याची समस्या होऊ शकते. त्यामुळे कमीत कमी 7 तासाची झोप घ्यावी, कारण की झोप ही रोगप्रतिकारशक्ती मजबूत करते आणि तुम्ही ताजेतवान राहसाल. 37. हिवाळ्यात जास्त वेळा त्वचा धुतल्याने त्वचेचा नैसर्गिक ओलावा नाहीसा होतो. दिवसातून एकदा आपला चेहरा, हात, पाय धुणे पुरेसे आहे. त्याचबरोबर दरवेळी या भागावर साबण किंवा क्लिन्झरचा वापर आवश्यक नाही. 38. हिवाळ्यामध्ये रात्री झोपताना खोबरेल तेलाने चेहऱ्याची मालिश केल्यास चेहऱ्यावरील कोरडेपणा कमी करतो आणि चेहऱ्याला पोषण देतो. यामुळे चेहऱ्यावर येणारी खाज कमी होते आणि चेहरा मऊ आणि मुलायम राहतो. 39. जास्त मद्यपान करणे आपल्या आरोग्याला कधीही चांगले नसते. ऋतू कोणताही असो, परंतु हिवाळ्यात हे विशेषतः वाईट आहे. तुम्ही थंडी आहे म्हणून जास्त मद्यपान करत असाल तर तुम्ही तुमच्या आरोग्याला हानी पोहोचवत आहात, कारण की मद्यपान हे आपल्या शरीराचे मूळ तापमान कमी करून आरोग्याच्या समस्या निर्माण करते. त्यामुळे अतिप्रमाणात मद्यपान करू नये. 40. हिवाळ्यामध्ये जर डिलिव्हरी झाली असेल तर लहान बाळांना कोमट पाण्याने पुसून घेतले तरी चालेल. जर तुम्ही अति कडक पाण्याने लहान बाळाला आंघोळ घालत असेल त्याची स्किन ही काळपट होऊ शकते आणि बाळाला त्रास पण होऊ शकतो. त्यामुळे हिवाळ्यामध्ये शक्यतो 1-2 दिवसाआड अशी बाळाला आंघोळ घालावी किंवा कोमट पाण्याने अंग पुसून घ्यावे. या टिप्स तुम्हाला आवडल्या तर आपल्या चॅनलला नक्कीच लाईक करा, सपोर्ट करा, जेणेकरून अशीच माहितीपूर्वक व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.